मंडळी, मागील काही वर्षांच्या कांद्याच्या दराचा जर आपण आढावा घेतला तर कांद्याला खरा बाजारभाव मिळण्याचा काळ म्हणजे सप्टेंबर ते ऑक्टोबर महिना. 2022 मध्ये कांद्याला सप्टेंबर ते मार्च महिन्यामध्ये कमी दर राहिला होता. 2023 चा विचार केला तर 2023 मध्ये संपूर्ण वर्षभरच कमी दर मिळाला होता. 2024 मध्ये कमी अधिक अशा दोन्ही दरामध्ये आपल्याला पाहायला मिळाला होता, परंतु 2025 मध्ये अधिक दैन्य अवस्था असल्याचं पाहायला मिळतं. अगदी तुच्छ आणि खालच्या पातळीचा दर आज कांद्याला मिळतोय. सध्या राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये 800 ते 1000 प्रति क्विंटल असा बाजारभाव मिळत आहे. भाव वाढेल अशी आशा लावून बसलेला शेतकरी चाळीत कांदा साठवून ठेवतो, मात्र दर न मिळाल्याने आणि जास्त दिवस चाळीत ठेवल्याने झालेली सड यामुळे शेतकरी दोन्ही बाजूने भरडला जाऊन आर्थिक संकटात दुहेरी अडकून बसलाय.